walmik karad थोडीफार नव्हे, खूप जास्त मारहाण झाली आहे. चेहरा पार लाल झालाय. नऊ दिवस जेलमध्ये राहून आलेल्या व्यक्तीनं सगळीच हकीकत सांगितली आहे. त्या दिवशी नेमकं घडलं काय होतं, मारहाण कुणाला झाली होती, कशा पद्धतीनं झाली होती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी walmik karad याला एकतीस मार्च रोजी जेलमध्ये मारहाण झाल्याचं वृत्त बाहेर आलं होतं. बऱ्याच न्यूज चॅनलनं या सगळ्या बातम्या दिल्या होत्या. सुरुवातीला हे वृत्त आलं होतं की महादेव गीते आणि अक्षय आठवले यांनी वाल्मिक कराडला मारहाण केली आहे. मात्र त्यानंतर काही तासाच्या नंतर महादेव गीतेला दुसऱ्या जेलमध्ये हलवलं आणि दुसऱ्या जेलमध्ये हलवत असताना त्यानं त्या गाडीतनं सांगितलं की वाल्मिकनंच आम्हाला मारहाण केली आहे, असं गीतेचं म्हणणं खरं तर सोशल माध्यमांवरती होतं आणि त्यामुळे संभ्रम पसरला की नेमकी मारहाण झाली कुणाला, मारहाण झाली कशी. या सगळ्या गोष्टीचं सीसीटीव्ही फुटेज सुद्धा बाहेर येऊ शकलं नाही किंवा या सगळ्या गोष्टीची शहानिशा सुद्धा झाली नाही. मारहाण झाली कुणाला होती, महादेव गीतेनं वाल्मिक कराडला मारलं होतं का वाल्मिक कराडनंच महादेव गीतेला मारलं होतं? या सगळ्या प्रकरणात आणखी एक महत्वाची आता माहिती समोर येते. जो व्यक्ती जेलमध्ये नऊ दिवस राहून बाहेर आला त्यानं या मारहाणीची हकीकत करुणा मुंडे यांना सांगितल्याचं कळत आहे. करुणा मुंडे या बीडच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्यांनी जेलमध्ये जाऊन लवकरच वाल्मिक कराडची भेट घेणार असल्याचं सुद्धा सांगितलंय. करुणा मुंडे म्हणाल्यात की आजपर्यंत वाल्मिक कराडनं तीन हजार दोनशे पेक्षा जास्त लोकांवर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. त्यानं अनेक युवकांना चुकीच्या मार्गाला लावून त्यांना गुंड बनवलाय. तेच लोक आता वाल्मिक कराडला त्याची जागा दाखवून देत आहेत. वाल्मिक कराडनं मलाही मारहाण केली होती असं करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता मी जेलमध्ये जाऊन त्याची भेट घेणार आहे. जेलमध्ये जाऊन भेट का घेणार आहे तर करुणा मुंडे म्हणतायत की मी माझ्या वकिलासोबत जेलमध्ये जाऊन वाल्मिक कराडची भेट घेणार आहे. एक सामाजिक कार्यकर्ती ते एक पक्षाचे अध्यक्ष म्हणून मी भेटीसाठी जेलरकडून परवानगी सुद्धा घेणार आहे. ज्यानं मला मारहाण केली त्याला आत भेटून आता कसं वाटतंय हे मला विचारायचं आहे आणि त्यासाठी करुणा मुंडे ह्या वाल्मिक कराडची भेट घेणार असल्याचं कळतंय. वाल्मिक कराडला बाहेरचं स्पेशल जेवण जेलमध्ये मिळतं, पलंग आहे, मोबाईल आहे. ही माहिती मला आतमध्ये नऊ दिवस राहिलेल्या व्यक्तीनं दिली आहे असं करुणा मुंडेंनी माध्यमांसोबत बोलताना सांगितलंय. त्यानंच मला सांगितलं की वाल्मिकला थोडीफार नाही तर खूप जास्त मारहाण झाली आहे. मला जशी चेहऱ्यावर मारहाण झाली होती तसंच त्याचं तोंड लाल झालं होतं. माझ्यावर विश्वास नसेल तर सीसीटीव्ही फुटेज काढा असं करुणा मुंडे माध्यमांसोबत बोलताना त्यांनी असं मत व्यक्त केल्याचं पाहायला मिळतं आहे. नऊ दिवस जेलमध्ये राहून आलेला तो व्यक्ती नेमका कोण आहे आणि त्यानं ही माहिती विश्वासार्ह करुणा मुंडेंना दिली आहे का? ही जर माहिती खरी असेल तर वाल्मिक कराडला आतमध्ये हाणलं आहे का आणि हाणलंय तर ते नेमका वाद कशावरनं झाला होता, या सगळ्या गोष्टी अजूनही स्पष्ट नाहीत. मात्र वाल्मिक कराडला जबर चेहऱ्यावरती मारहाण झाल्याचं या व्यक्तीनं करुणा मुंडे यांना सांगितल्याचं कळतं आहे. ही प्राथमिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. वेळोवेळी अपडेट आपल्यापर्यंत येणार आहे, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.